प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत की अर्णव हा आता ऑफिसमध्ये खूप चिडलेला असतो आज, कारण त्याने एक फाईल बनवायला लावलेली असते आणि ती फाईल आकाशने व्यवस्थित बनवलेली नसते, त्यामुळे तो खूप चिडलेला असतो आज. आकाश आल्याबरोबर लगेच आता तो त्याचं नॉनस्टॉप बडबड चालू करत म्हणतो की काय रे आकाश, मी तुला काहीतरी काम सांगितलं होतं, तू केलं नाही आहेस का पूर्ण? नाही म्हणजे अजून मला रिपोर्ट आला नाही, तुला मी प्रेझेंटेशन बनवून फाईल बनवायला लावली होती, त्याचं काय झालं? असं खूप आता रागामध्ये अर्णव बोलत असतो. तेव्हा आता आकाश म्हणतो, दादा काहीतरी तुझी म्हणजे मिसअंडरस्टँडिंग होते का? नाही म्हणजे माझं काम होऊन प्रेझेंटेशन होऊन बराच वेळ झाला, मी तुला मेल पण केला आहे, मी उलट रिप्लायची वाट पाहत होतो. तेव्हा आता अर्णव मोबाईल हातात घेतो आणि आता त्याला आता खूप गिल्टी वाटतं, कारण तो आधीच खूप आकाशला ओरडलेला असतो. पण खरं तर त्याच्या फोनमध्ये हा मेल त्याने कधीच केलेला असतो आणि त्यामुळेच तो जे काही ओरडत असतो आकाशला त्याच्याबद्दल त्याला आता वाईट वाटायला लागतं की उगाच मी याला ओरडलो. आणि मग त्याच वेळेला आता तिथे लावण्याचा नंबर असतो, कारण लावण्या तिथे येऊन उभी असते. त्यामुळे आता लावण्या, तू तुझं काम केलं का? फाईल कुठे आहे तुझी? तू कंप्लीट केलं नाही आहेस का तुझं वर्क अजून? असं आता हा अर्णव लावण्याला विचारू लागतो. आणि मग आता ही लावण्या म्हणत असते की सर ठीक आहे ना, नाही केलं मी काम पूर्ण, पण करेल, अजून वेळ गेली नाही आहे ना. आणि तुम्ही जे काही म्हणतात ना मला की तुझं कामात लक्ष नाही आहे, तर नाही आहे माझं लक्ष, कारण मी वेगळ्या कोणत्या तरी गोष्टींमध्ये इंटरफेअर करत होती, कारण मला असं वाटलं होतं की माझी लाईफ त्याच्यामुळे बदलेल, पण तसं होतच नाही आहे ना माझ्या लाईफमध्ये. आणि प्रत्येकाला एक पर्सनल स्पेस असतो, तर मलाही थोडा पर्सनल स्पेस आहेच, असं नाही आहे की मी फक्त कामच करत राहायला पाहिजे. तेव्हा अर्णव म्हणतो, हो का, तुझं कोणतं पर्सनल स्पेस का, तुझ्या लग्नाबद्दल का, तुला लग्न जमवायचं होतं का? असं आता हा अर्णव असं म्हटल्यावरती लगेच इकडे लावण्या आता तिला खूप राग येत असतो. ती म्हणते की हे बघ अर्णव, ठीक आहे ना, तू नाही तुझं प्रेम व्यक्त करत आहेस ना, पण मी माझं प्रेम व्यक्त केलं. मला खरंच मनापासून असं वाटत होतं रे अर्णव की तू माझ्याशी म्हणजे लग्न करशील, त्यामुळे मी खूप प्रयत्न पण केले, तुझं मन जिंकण्यासाठी खूप आटापिटा केला, पण त्याचा काहीच उपयोग नाही झाला असं मला दिसतंय. पण अर्णव प्लीज, ठीक आहे ना, तुझं माझ्यावर नाही आहे ना प्रेम, नसू देत, पण त्याचा अर्थ असा नाही होत ना की तू माझा म्हणजे अपमान करशील, माझा इगो दुखावशील. आत्तापर्यंत विचार कर, तू मला किती वेळा दुखवलं आहेस, आणि मी माझं प्रेम आहे म्हणून प्रत्येक गोष्ट अवॉइड करते की असू देत, असू दे, जाऊ दे. स्वतःला मी असं मनाला म्हणत असते, कधीच मी तुझ्यावर रिॲक्ट होत नाही. पण अर्णव अरे समजून घे ना माझ्या भावना, का तू माझ्याशी असं वागतोय? मी तुझ्यावर हे बघ लादत नाही आहे, तुला फोर्स नाही करत आहे की तू माझ्यावरच प्रेम कर असं, पण निदान मला दुखवू तरी नकोस. सतत मी तुझ्याबरोबर काम करण्याचा प्रयत्न करत असते आणि तू काय तर माझ्या कामाला नावं ठेवतो, आणि अजून काय करतोस तू, तर नेहमी चुका काढायच्या, मी काही म्हणत नाही म्हणून काही बोलतोस का तुम्हाला? असं आता ही लावण्यासुद्धा खूप इमोशनल होत असते आणि ती आता असं दाखवते अर्णवला की तिचं खरंच खूप प्रेम आहे अर्णववरती मनापासून, आणि अर्णव तिच्याशी खूप असं तुटक वागतो हे ती त्याला दाखवून देते. आणि मग अर्णव आता शांतच बसतो.
तर आता अर्णव काहीतरी विचार करायला लागतो आणि ही लावण्य आता जरा बाजूला जाऊन लपून लपून त्याला पाहत असते आणि म्हणते की हे बघ अर्णव, तुला मी आता असंच इमोशनली ब्लॅकमेल करणार, कारण तुला एक दिवस माझ्यासमोर झुकायचंच आहे, कारण तुझ्या घरच्यांचीच इच्छा आहे की तुझं माझ्याशी लग्न व्हावं आणि मी ते केल्याशिवाय राहणार नाही. तू किती इग्नोर कर पण शेवटी तुला माझ्याशीच लग्न करायचं आहे. आता तर ईश्वरी पण तुझ्या ऑफिसमधून गेली आहे, उद्या तुझ्या मनातून पण निघून जाईल आणि मग राज्य असेल ते फक्त माझं, असं ती म्हणत असते. तर दुसरीकडे आता आकाश आलेला असतो. अर्णव हा खूप टेन्शनमध्ये असतो, त्याच्या रूममध्ये तो विचार करत असतो. त्याच्या डोळ्यासमोर ईश्वरी असते की त्याने ईश्वरीला कामावरून काढले आणि आज त्याला खूप भकास वाटत असतं ऑफिसमध्ये. आणि मग आकाश येतो आणि म्हणतो की दादा, तू खूप कमी वयामध्ये बिझनेसमॅन झाला आहे ना, एक चांगला अचिव्हमेंट करणारा बिझनेसमॅन. तुला कमी वयामध्ये हे फार लवकर जमलं रे दादा, पण इथे तू मार खाल्लास ते म्हणजे नातं निभवायचं कसं, रिलेशनशिपमध्ये तू मार खाल्लायस. तेव्हा तर अर्णवला राग येतो, तो म्हणतो की तुझी ही भाषा आहे का माझ्याशी बोलण्याची? नाही म्हणजे तुझा मोठा भाऊ आहे मी आणि तू कसंही बोलतोयस माझ्याबरोबर, असं का बोलतोय तू माझ्याशी? मग आता तू माझा लहान भाऊ आहेस, व्यवस्थित बोल ना माझ्याबरोबर. तेव्हा आकाश म्हणतो नाही रे दादा, तुला आता माझ्या बोलण्याचा राग येईल, बरोबर आहे, तुला नाही सहन होणार माझं असं बोललेलं, पण मी काय म्हणतो माहिती आहे का तुला, तू खरंच अरे नातं निभवायला ना चुकी कर म्हणजे चुकतोस. आता लावण्यावरून घे ना, ईश्वरीवरून घे, तू त्यांच्यावर असं चिडतोस आणि तू स्वतःहूनच दूर करतो आणि मग स्वतःचं मन स्वतःला खात राहतं. तरी पण अर्णव चिडलेला पण आकाश म्हणतो ठीक आहे, मला जे वाटलं मी ते तुला बोललो दादा, इथे लहान किंवा मोठ्याचा प्रश्न येतच नाही, मला जे चूक वाटलं ते मी तुला बोललो, पण तुला नाही आवडलं ना, ठीक आहे मी जातो, मी नाही बोलणार तुला परत ह्या विषयांवरून काही, पण असं रागवू नकोस, ठीक आहे. मग आता आकाश जायला लागतो तेव्हा अर्णवला समजतं की नक्कीच माझं काहीतरी चुकतंय, मी असं बोलायला नको हवं होतं, म्हणून तो लगेच आता आकाशला आवाज येतो की अरे थांब ना आकाश, एक मिनिट इकडे जरा, मला तुझ्याशी बोलायचं, ये बरं इकडे. आता हा अर्णव पुन्हा आकाशला मागे बोलवतो आणि म्हणतो की आकाश, खरंच तू मला बरोबर बोललास रे, माझं चुकतंय ना? नाही म्हणजे तू मला चुकीची जाणीव करून दिली हे तू बरंच केलंस, कारण मी आज पण लावण्यावर खूप चिडून बोललो, ते माझं चुकलं. आणि तिकडे ईश्वरीला पण मी खूप वेळा भांडलो ईश्वरीबरोबर आणि तीसुद्धा मला कधीच काही म्हणालेली नाही आहे, कारण मला राग येतो, मला नाही कंट्रोल होत, म्हणून मी रागाच्या भरात काहीतरी बोलून जातो आणि मग असं माझं मन मला खात राहतं. बरोबर बोललास आकाश तू, माझं असंच होतं नेहमी, मी चिडतो, दुसऱ्यांचा अपमान करतो आणि मग मला त्रास होतो त्या व्यक्तीला दुखावल्याचा, पण मी त्या व्यक्तीबरोबर काहीच बोलत नसतो, रिॲक्ट होत नसतो नंतर, आणि मग माझं मन मला खातं आणि मी एकटा पडतो, नेहमी असंच होतं. मग आता आकाश म्हणतो की ठीक आहे दादा, तुला तुझी चुकी कळाली आहे ना, मग आता याच्यापुढे बोलताना विचार करून बोलत जा, जेणेकरून कोणाचं मन दुखवणार नाही आणि स्वतःला सुद्धा त्रास होणार नाही. तेव्हा अर्णव म्हणतो ठीक आहे, मी असंच वागणार आता. तर आता ह्या सुप्रियाने अर्णवला कॉल केला आणि सुप्रिया म्हणजे ईश्वरीची आई, ती आता अर्णवला कॉल करून असं म्हणते की अर्णव, तू आज मला थोडा वेळ देशील का, म्हणजे तू माझ्या घरी येशील का, मला ना तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे रे आज. अर्णव म्हणतो ठीक आहे, येतो मी. मग आता अर्णव हा ईश्वरीच्या घरी जायला निघतो. तर ईश्वरी ही तिला तिचा जॉब सुटल्याने ते एका मंदिरामध्ये आलेली असते. तेव्हा राकेश पण तिथे आलेला असतो आणि हा राकेश ईश्वरीला म्हणत असतो की ईश्वरी, अगं तुझ्या भावना मला समजतात, तुझा जॉब सुटलाय म्हणून तुला टेन्शन आले ना, तुला खूप काळजी वाटते ना, मला माहिती आहे तुझ्या मनात आता काय चालू आहे ते, तू जॉबच्या शोधात आहेस ना, मी तुला परत जॉब बघून देईल, नको काळजी करूस. तेव्हा ईश्वरी म्हणते नको राकेश सर, हे काय म्हणताय तुम्ही, हे बघा मागच्या वेळेला पण तुम्हीच मला जॉब बघून दिला होता आणि आत्ता पण तुम्हीच मला जॉब बघून देणार, नाही नको, असं नेहमी नेहमी तुम्ही मला का मदत करायची, मी बघून घेईल ना जॉब, तुम्ही नका सर ह्या भानगडीत पडू. तेव्हा राकेश सर म्हणतात अगं ईश्वरी, अगं तुझ्यापेक्षा मी खूप लांब लांबच्या लोकांना मदत करतो, मला आवडतं मदत करायला, त्यात काय झालं, आणि तू का इतकं स्वतःच्या मनाला लावून घेतेस की मी नेहमी मदत करतो असं, त्या परक्या लोकांसाठी मी इतका जीव काढतो आणि तू तर माझी मैत्रीण आहेस ना, आपल्यात फ्रेंडशिप आहे ना, मग एका मैत्रीसाठी मी हे नाही करू शकत का, तुला नाही आहे का मान्य मी तुला जॉब बघतोय ते. खूप असं प्रेमाने बोलत असतो, कारण त्याला ईश्वरीला त्याच्या जाळ्यामध्ये ओढायचे, त्याची इंदुरी जिलेबी आहे ना ती, तिला मिळवायचं आहे आणि म्हणून तो प्रयत्न करत आहे. तर मग असं म्हटलं ईश्वरी म्हणते की तसं नाही सर, पण मला कोणाची जास्त मदत नको आहे हो, नाही आवडत मला जास्त मदत घ्यायला कोणाची, मी बघू शकते ना जॉब, मग उगाच तुम्हाला त्रास कशाला माझ्यामुळे. राकेश म्हणतो तुला नाही पटत आहे का मी तुला जॉब बघायचं, मग ठीक आहे, मग मी तुझ्यासोबत आलेलो ते तर चालेल, म्हणजे आपण दोघं सोबत जायचं, मी तुला जॉब सांगणार, तू तिथे इंटरव्ह्यू द्यायचा आणि मग तुला सोबत तर होईल ना मी, असं चालेल का तुला? नाही म्हणजे जर मी एकटा जॉब बघत असेल आणि तुला गिल्टी फील होत असेल तर मग असं करूयात ना, आपण दोघंही सोबत जायचं आणि जॉब बघायचा, हे तुला सोपं वाटते का ईश्वरी? त्यावर ईश्वरी म्हणते की अच्छा म्हणजे तुम्ही माझ्यासोबत येणार आणि ठीक आहे ना, मग तुम्ही मला सोबत असाल तर अजून काहीच प्रॉब्लेम नाही आहे, चालेल मला असं. आता ही ईश्वरी पूर्णपणे राकेशच्या जाळ्यामध्ये फसली आहे, तिला हे कळत नाही आहे. तर हा राकेश आता मनातच म्हणतोय की ईश्वरी अगं किती भोळी आहेस तू, माझ्यासारख्या माणसाला तू भाळलीस, अगं मी हे सगळं का करतोय, माझा काय फायदा आहे तुला नाही कळत आहे का? कारण मला तुला माझं करायचं आहे, तू माझ्या गाडीवर बसशील, तू माझ्या बाईकवर बसशील, मग मी तुला फिरवणार, एन्जॉय करणार, हे सगळं मला हवं आहे तुझ्याकडून ईश्वरी, आणि म्हणून मी प्रयत्न करतोय, पण तू तर फसलीस, ठीक आहे माझा फायदा आहे. आता हा असे मनाशी बोलत असतो. आणि मग आता ईश्वरी ही घरी नसते आणि अचानक अर्णव आता ईश्वरीच्या घरी जातो. तेव्हा सुप्रिया म्हणते की अर्णव, मी तुम्हाला इथे बोलवलं त्याचं कारण असं आहे की तुमचं आणि ईश्वरीचं भांडण झालं बरोबर ना, तुम्ही तिला जॉबवरून काढलं, पण अहो ह्या गोष्टीमुळे ती खूप खचून गेली हो, खूप इनोसेंट आहे ती, खूप भोळी आहे, पटकन बोलून जाते, वायफळ बडबड करत असते, तिच्या बडबडीला सगळे कंटाळतात, तुम्हीसुद्धा कंटाळला असाल ना, पण तुम्हाला सांगू का तिच्या मनात काही नसतं हो, तिचे असतं ना ते पटकन बोलून जाते, तिचा कोणाकोणाला रागही येतो, तर कोणी कोणी तिची थट्टा मस्करी करतं, पण ती विसरते अहो, तिच्या मनात काही नसतं, तुम्ही इतकं मनाला नका लावून घेऊ, मला माहिती आहे ती चुकली आहे, तिने तुमच्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर केले आणि एक प्रकारे तुम्हाला फोर्ससुद्धा केला आहे प्रेमच्या बाबतीत, हे चुकलं आहे तिचं, मी पण मान्य करते, पण मग तुम्ही तिला कामावरून काढलं ना आणि तुम्ही आता तिच्याबरोबर कॉन्टॅक्ट पण नाही ठेवला आहे, तिला खूप त्रास होतो हो अर्णव सर, हे सांगायचं होतं मला. अर्णव म्हणते हे बघा मावशी, तुम्ही बरोबर म्हणताय, पण माझं पण एक कुठेतरी इगो दुखावलाच गेला आहे ना. ती माझ्या पर्सनल लाईफमध्ये किती इंटरफेअर करत होती, फार माझ्या लग्नापर्यंत पोहोचली ती. मी तिला वॉर्निंग पण दिली होती एकदा, जेव्हा मला एकदा समजलं की ती लावण्याला पुढे करते, पण याच्यामध्ये क्रेडिट हे ईश्वरीचं आहे, तेव्हाच मी तिला टच केलं होतं की प्लीज असं काही करू नकोस आणि त्या लावण्याचा नाद तर सोडून दे, कारण माझ्या मनात तिच्याबद्दल कोणत्याच प्रकारच्या भावना नाही आहेत, साधी मैत्रीसुद्धा नाही आहे तिच्याबरोबर माझी. तरीसुद्धा ईश्वरीने पुन्हा दुसरा प्रयत्न केला, तिसरा प्रयत्न केला, म्हणून मी चिडलो, बाकी काही नाही. आणि तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, ती इनोसेंट आहे, तिच्या मनात काही नसतं. मी तिला ओळखले काकू, ती बाकी बाबतीत खरंच खूप चांगली आहे आणि माझ्या ऑफिसच्या कामात पण ती खूप एक्सपर्ट आहे. मला काहीच प्रॉब्लेम नव्हता, पण प्रॉब्लेम हा आहे की ती मला दरवेळेला असं फोर्स करत असते ना म्हणून. मग आता सुप्रिया त्याला कॉफी देते आणि जेवणासाठी आग्रह करत असते, पण अर्णव म्हणतो की नाही काकू, मला खूप काम आहे, पण मी आलो तुमच्यासाठी आज, मी आता निघतो आणि खरंच चहा खूप छान बनवला होता काकू तुम्ही. तेव्हा आता सुप्रिया सांगते की ईश्वरी येईलच आता, पण मग अर्णव म्हणतो की मला तितका वेळ नाही आहे, मी निघतो आता. आता अर्णव जायला लागतो. तर आता त्याच वेळेला ईश्वरी आणि राकेश हे घराजवळच असतात. ते दोघे आता राकेश अर्णवची गाडी पाहतात. तर ईश्वरी म्हणते की राकेश सर, मला असं वाटतं की अर्णव आमच्या घरी आलाय, पण हा का आला असेल? याने तर मला जॉबवरून काढले ना, मग याची एवढी हिंमत का, इथे माझ्या घरी कशाला आला असेल हा? आत्ताच आत्ता जाऊन आईला विचारते मी. तेव्हा तर राकेश पण विचार करतो की अर्णव इथे कशाला आलाय आता, त्याची गाडी तर बरोबर ओळखली ईश्वरीने, खरंच अर्णव घरात बसलेला असेल. त्याच वेळेला तर अर्णव बाहेर आलेला असतो आणि ईश्वरी त्याला बघून म्हणते की चालला वाटतं, मरू दे, मला याच्याशी कोणत्याच बोलण्यात इंटरेस्ट नाही आहे, जाऊ दे याला, मग मी घरात जाते. राकेशला हेच हवं असतं. राकेश पण उभा असतो, ईश्वरी पण त्याला बघत असते. तेव्हा आता अर्णव निघून जातो. तर ईश्वरी आता दुसऱ्या दिवशी अर्णवकडे आलेली असते, कारण तिला जाब विचारायचं असतो तुम्ही माझ्या घरी का आला होतात. त्याच वेळेला आता ईश्वरी काही विचारणार तर अर्णव म्हणतो की तू माझा इगो दुखावलाय, तुला काही वाटतं का, तू माझ्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर केलेस, हे चुकीचं नाही आहे का? आणि मी तुला नोकरीवरून काढलं तर एवढं लगेच तुला राग आला? तेव्हा ईश्वरी म्हणते ठीक आहे ना, नोकरीवरूनच काढलं ना, मग आता डोक्यातून पण काढून टाका ना, माझा नंबरच डिलीट करा आणि डोक्यातून पण माझं नाव डिलीट करून टाका, म्हणजे एकदाचं मोकळं व्हाल तुम्ही पण आणि मी पण मोकळी होईल. तेव्हा अर्णव म्हणतो की इतका राग येतोय का तुला, ठीक आहे चल केलं डिलीट, तुला माझ्या मनातून डिलीट केलं, चल बोल आता काय. असं तो पण रागाच्या भरात आता काहीच्या काही बोलायला लागतो आणि दोघांमध्ये पुन्हा भांडणं व्हायला लागतात. ईश्वरीला खूपच राग आला आणि आता अर्णवला पुन्हा दुसऱ्या दिवशी आता ईश्वरीची आठवण येते आणि तो पुन्हा आता तिला कॉल करत असतो. पण मात्र ईश्वरीला खूपच राग आला. ती म्हणते आता याचं काय काम आहे, कशाला मला कॉल करतोय, म्हणजे समोर आले की भांडायचं आणि नंतर निस्तरत बसायचं फोन करून, जा चल मी नाही उचलणार याचा फोन. आणि राकेश समोरच असतो, तो खूप खुश होतो कारण त्याला हेच हवं आहे. तर आता अर्णवला खूपच आता त्रास होतो, खूप हर्ट झाल्यासारखं वाटतं की ईश्वरीने चक्क माझा नंबर कट केला, माझा कॉन्टॅक्ट कट केला का? ठीक आहे चल, मी पण नाही आता परत तिला भाव देणार. आणि पुन्हा दोघांमध्ये आता दरी निर्माण झाली आहे. तर प्रेक्षकांना पाहूयात आता पुढे काय काय होणार ते उद्याच्या भागात. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पाहायला विसरू नका. तू ही रे माझा मितवा. धन्यवाद.